Hello friends, good morning, welcome back to our channel. कशा आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मी आज व्लॉग शूट करत आहे. तर तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. तर तुमच्या सर्वांना आज बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची मॉर्निंग स्टार्ट झाली आहे. तर आज मस्त मी आधी पूजा वगैरे करून घेतली आहे. त्यानंतर ब्रेकफास्ट करून घेते, कारण स्वयंपाकाला सानू असल्यामुळे खूप लेट होणार आहे. त्यामुळे थोडासा नाश्ता करते आणि बाकीच्या सर्वांना घरातल्यांना उपवास आहे श्रावणी लास्टचा सोमवार असल्यामुळे. तर त्याआधी मी मस्त इथे कढी बनवलेली आहे ताकाची. आणि त्यानंतर मी मस्त कांदा वगैरे कापून घेतला आणि खोबरं आणि मसाल्याची तयारी केली, कारण आज मसाल्याची भाजी बनवायची होती मला. आणि इथे मी सानूचा कुकर पण लावला आहे वरण भात, आणि एका साईडला मसाल्याची पण तयारी करून घेते, कारण दोन्ही कामं केल्यामुळं जरा इझी जातं काम करायला. आणि मध्ये अक्का पण येऊन काहीतरी बोलत होतो, आम्ही गप्पा गोष्टी केल्या. आणि सण म्हटलं की तुम्ही विचारू नका, पूर्ण दिवस स्वयंपाकामध्ये जात असतो आपल्या सर्वांचा. आणि इथे आमच्या घरी बैल नसल्यामुळं काही वेगळंच चाललं आहे. मामा आणि सानूच्या पप्पांचं कूलर साफ करत आहेत. जसे काही कूलर बैलाच्या रूपात आलेला आहे आमच्या घरी. तर आज 2-3 तास झालेत नुसतं कूलरच साफसफाई चालू आहे. आणि इथे सानू आली मस्त माझी क्यूट परी. आणि इथे मी रात्रीच्या चपातीचा चिवडा बनवला आहे खूप छान. त्यानंतर जेवण वगैरे झाले आणि संध्याकाळी आम्ही बैलपूजेची तयारी केली आहे. तर इथे मस्त आम्ही पूजा करत आहोत. खूप छान, मला खूप भीती वाटते बैलाची. आणि नेहमीप्रमाणे अक्का आणि मी दोघींनी मिळून छान बैल पोळ्याची पूजा केली आणि अशा प्रकारे आम्ही पूजा केली. आणि सानू तिचे पप्पा आणि आजोबांसोबत गेली होती पोळ्यामध्ये. सानूचा फर्स्ट पोळा असल्यामुळे सानूला बघायला नेले होते त्या दोघांनी.
हो, हो, हो. म्हणजे आता मला काहीच नाही करत बाई.
नाही, काही नाही करत तो. बारकू, भिऊ नको बारकू. नाही, मी उठून.
बैलपोळ्याची पूजा झाल्यानंतर, पोळा भरून झाल्यानंतर पप्पा सानूचे आणि सानूचे पप्पा आणि आजोबा मस्त आलेत सानूला घेऊन. बघू शकाल तुम्ही, सानू बाहेर खूप छान मस्त राहते. सानूला तिच्या आजोबांनी क्यूटसा असा मस्त पोळ्यासाठी ड्रेस पण आणलेला आहे. हा आहे आमच्या गावचा बैलपोळा, जो की मंदिरासमोर भरत असतो. खूपच मज्जा येते यामध्ये. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगला.